ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम मधून कपिल पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी व्यक्त केलाय. शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने प्रभागात प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोहन उगले पत्रकारांशी बोलत होते. या प्रचार रॅलीत मोठ्या प्रमाणात महिलाही सहभागी झाल्या होत्या. ठाणकरपाडा परिसरातील विविध परिसरात घरोघरी जाऊन या महिलांनी पाटील यांच्या कार्य अहवालाचं वाटप करत नागरिकांना महायुतीला मतदान करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीचे भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचाराची प्रत्येक प्रभागात कामं सुरू आहेत. कपिल पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा चंग प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बांधला असून याचा प्रत्यय निवडणुकीच्या निकाला दिवशी म्हणजेच 4 जून रोजी येईल असं मोहन उगले यांनी सांगितलंय. तर देशात लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा होत असून 20 तारखेला भिवंडी लोकसभा क्षेत्रात मतदान होणार आहे. त्यासाठी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचाराची कल्याण लोकसभेतील ठाणकरपाडा विभागीय शाखेची 5वी प्रचार फेरी असून दिवसेंदिवस या प्रचार फेरीला महिलांचा प्रतिसाद वाढतोय. नरेंद्र मोदी यांचे जे काम आहे त्यालाच नागरिक साथ देत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कपिल पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक होईल असा विश्वास शिवसेना महिला शहर संघटक नेत्रा उगले यांनी व्यक्त केलाय.
आज देशामध्ये लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा होत आहे. म्हणजे 20 तारखेला आपल्या ठाणे भिवंडी या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आजची म्हणजे कल्याण पश्चिम शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेची ही 5वी प्रचार फेरी आहे. आणि आज जर बघितलं तर रोजच म्हणजे पहिल्या दिवसापासून प्रत्येक दिवशी आमच्या ह्या रॅलीमध्ये 25-25 जवळजवळ 25-30 अशा महिलांनी ही संख्या वाढतच जाते. म्हणजे हा उत्साह हा लोकांमध्ये उत्स्फूर्तपणे हा ते दाखवत आहेत, रस्त्यावर महिला उतरत आहेत. आज जे काही नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे देशामधलं त्याला एक प्रकारची हे प्रत्येकजण आपापल्या परीने त्यांना साथ देतोय, एक हात देतोय मदतीचा की पुन्हा मोदी सरकार हे यावं आणि त्यांची पण विजयाची पंतप्रधान पदाची हायट्रिक होईल आणि कपिल पाटील साहेबांची सुद्धा हायट्रिक होईल. या विभागीय शाखेतर्फे कपिल पाटील साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येण्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिवसेना भाजपा महायुती आहे आणि त्याच्यामध्ये आज आमदारांनी सुद्धा जे
महाराष्ट्राचे आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार कल्याण पश्चिममधून जास्तीत जास्त मताधिक्य युतीचे खासदारकीचे उमेदवार कपिल पाटील यांना कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथजी भोईर व शहरप्रमुख रवी पाटील यांच्या आदेशानुसार प्रत्येक प्रभागात काम चालू आहे. जास्तीत जास्त मताधिक्य या ठिकाणी कसं पडेल या दृष्टीने प्रभागातील सर्व शिवसैनिक व असलेले तमाम नागरिक यांनी एक चंग बांधलेला असून त्याचं पत्ते तुम्हाला 4 तारखेला नक्की येणार जूनला.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत देखील शिवसेना भाजपाची युती असून कल्याण पश्चिम येथील प्रत्येक प्रभागात आमदार विश्वनाथ भोईर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहेत. कपिल पाटील यांच्या निधीतून देखील अनेक कामं मार्गी लागली आहेत. ठाणकरपाडा विभागात नगरसेवक मोहन उगले यांनी अनेक सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, पथदिवे, पायवाटा, गटारे, पाण्याच्या पाईपलाईन आदी नागरी कामं केली आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि मतदार महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे नेत्रा उगले यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.